नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. हृदयस्पर्शी सुंदर गीत ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. अरे अरे मानसा तू वेडा का खुळा रे, अरे अरे मानसा तू वेडा का खुळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. घडी भरी नाही तुला कुणाचा भरवसा, तुला कोण देई मनाचा दिलासा. घडी भरी नाही तुला कुणाचा भरवसा, तुला कोण देई मनाचा दिलासा. देवा पुढे माणसाचा न्याय आंधळा रे, देवा पुढे माणसाचा न्याय आंधळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. अरे अरे मानसा तू वेडा का खुळा रे, अरे अरे मानसा तू वेडा का खुळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. साऱ्या दुनियेचा तूच जन्मदाता, आम्ही म्हणवितो तूच भगवंता. साऱ्या दुनियेचा तूच जन्मदाता, आम्ही म्हणवितो तूच भगवंता. वाऱ्यावरी फिरतो हा जीव पांगळा रे, वाऱ्यावरी फिरतो हा जीव पांगळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. अरे अरे माणसा तू वेडा का खुळा रे, अरे अरे माणसा तू वेडा का खुळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. मीठ साखरेचं रूप जणू दिसे एक, एक होई खारे एक होई गोड. मीठ साखरेचं रूप जणू दिसे एक. एक होई खारे एक होई गोड, दुधा संगे दोघांचा धर्म वेगळा रे. दुधा संगे दोघांचा धर्म वेगळा रे. देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. अरे अरे माणसा तू वेडा का खुळा रे. अरे अरे माणसा तू वेडा का खुळा रे. देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. नको करू अभिमान नको निराशा, कर्माचा जुगारी नशिबाचा नाश. नको करू अभिमान नको निराशा, कर्माचा जुगारी नशिबाचा नाश. ज्याच्या त्याच्या हिमतीवर मार्ग मोकळा रे. ज्याच्या त्याच्या हिमतीवर मार्ग मोकळा रे. देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. अरे अरे माणसा तू वेडा का खुळा रे. अरे अरे माणसा तू वेडा का खुळा रे. देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.